कल्याणची शिवाली आता गिरगावात आली आहे, पण तिच्या सेल्फी काही थांबत नाहीये. शिवाली,
येस, मला खूप मज्जा येते, मी खूप वाईब करते, कारण माझ्या गावी गुढीपाडवा होतो. सो गुढीपाडवा हा सण मी कधी जवळून बघितला नाहीये. फक्त एवढंच सुख होतं की मी कल्याण डोंबिवलीची असल्या कारणाने फडके रोडचा पण असाच एकदम जोशात पाडव्याची रॅली निघते तेवढं कधीतरी. पण हे कमाल कहर आहे, कहर आहे. म्हणजे सकाळी 6 वाजल्यापासून मी इथे आलेले आहे, अजूनही तशीच आहे मी एनर्जेटिक. मला खूप मज्जा येते. आणि तुमच्या सगळ्या प्रेक्षकांना, सोनी मराठीच्या प्रेक्षकांना, लोकमतच्या प्रेक्षकांना, सगळ्यांना मराठी नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचं जावं, सगळ्या इच्छा पूर्ण होत माझ्या पण. Thank you.
पण एक आपण काय म्हणतात की सेलिब्रिटी होण्याच्या आधीचा तुझा पाडवा वेगळा असेल, डोंबिवलीतलं फिरणं वेगळं असेल आणि आज या सोनी मराठीच्या रथात बसून इथे एन्जॉय करणं आणि येणाऱ्या प्रत्येक फॅन्सला हात दाखवणं, त्यांच्यासोबत सेल्फी काढणं, ती एक भावना निश्चित तुझ्यासाठी वेगळी आहे.
ऑफकोर्स वेगळी आहे, कारण ऑफकोर्स जेव्हा आम्ही जायचो, जेव्हा मी ढोल वाजवायला जायचे, तेव्हा मी तिथे लोकांसारखी कोणी गाडीत सेलिब्रिटीज असेल तर त्यांच्याबरोबर फोटो काढायचे. आणि मला माहिती आहे खाली असणं काय एक्साइटिंग असतं, म्हणून मी सगळ्यांना फोटो काढायला देते, कारण ऑफकोर्स ते खूप आपल्याकडे आपल्यासाठी येतात आणि मला खूप भारी वाटतंय.
पण तुझ्यासाठी आजचा गुढीपाडवा कसा आहे, नवीन वर्ष तुझ्यासाठी कसं आहे, काही संकल्प आहे, काही प्लॅनिंग आहेत, प्रेक्षकांना कुठल्या कुठल्या रूपात आता शिवाली आम्हाला दिसणार आहे?
प्लॅनिंग तर बरेच काही काही आहेत. नवीन वर्ष अजून मी काही असं ठरवून केलेलं नाहीये आणि मी कधीच ठरवून करत नाही गोष्टी. ज्या मला चांगल्या वाटतात, येणाऱ्या असतात, त्या मी करते. मी अशी नाहीये ठरवून करणारी गोष्टी. मला ज्याच्यात मज्जा येते मी ते करते, एक्साइटमेंट वाटते ते करते. आणि ऑफकोर्स काही प्रोजेक्ट आहेत ते नवीन लवकरच येतील, मी आता नाही बोलणार आहे.
आज हास्य जत्रेची टीम वेगवेगळ्या शोभायात्रांमध्ये गेली आहे, अर्धी टीम कुठे डोंबिवलीत, अर्धी ठाण्यात. तू आज कुठल्या मित्राला जास्त मिस करते? कारण की तू तुझी एनर्जी बघतोय मी, तुझं नाचणं बघतोय, तुझी धमाल बघतोय, ही धमाल करायला आता तुझ्यासोबत कोण हवं होतं?
नाही, ऍक्च्युली सगळे तसेच आहेत, वेडे आहेत सगळे, सगळे एन्जॉय करतात. ही बाई बघा नाचून नाचून दमून बसली आहे ते. <laughs> सगळे वेडे आहेत, पण मी सगळ्यांना मिस करते. म्हणजे सगळे एकत्र आल्यावरची जी एनर्जी असते ती अफाट असते. पण आम्ही जेवढे आहोत ते पण खूप मज्जा करतात.
अगदी मला असं वाटतं जाता जाता प्रेक्षकांशी काय संवाद साधशील, काय शुभेच्छा देशील?
काही नाही, नवीन वर्ष येत आहे, be ready for new task.
खूप एन्जॉय करा लाईफ, मज्जा करा, अजिबात फार प्रेशर घेऊन जगू नका. माझ्यासारखं नाचा, काही सुचलं नाही की नाचा आणि मज्जा करा, धमाल करा.
Thank you Shivali, thank you.